लक्ष, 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 लक्ष.
विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणासाठी आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देणार, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. मुले ही राष्ट्राची संपत्ती असून त्यांना उत्तम शिक्षण व संस्कार शालेय जीवनापासून मिळाल्यास ते सर्व क्षेत्रात आपले नाव नक्कीच उज्ज्वल करतील, असा विश्वास व्यक्त करीत विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणासाठी आवश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केलं. आज इगतपुरी तालुक्यातील भंडारदरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन इमारतीचं लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी MP3 फाउंडेशनचे विश्वस्त मितुल दमाणी, मुख्य कार्यकारी अधिकारी M. R. Sundareswaram, Lions club of Bombay अपटाऊनचे नीरव ठक्कर, जगदीश ठक्कर, मुख्याध्यापक रामदास कवठे, सरपंच संगीता घोरपडे यांच्यासह शिक्षक, नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. कृषी मंत्री श्री कोकाटे म्हणाले की, भविष्यातील मोठे अधिकारी व सुजाण पिढी घडवण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे. शासनाकडून मिळालेल्या सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत त्यांना उत्तम ज्ञानार्जन शिक्षकांनी करावे. MP3 फाउंडेशनचा उपक्रम स्तुत्य असून नाशिक जिल्ह्यात 65 शाळा त्यांनी निर्माण केल्या आहेत. महाराष्ट्रातही त्यांचे योगदान मोठे आहे. पर्यटन विकासाच्या दृष्टीने कळसुबाई शिखर येथे रोपवेसाठी 250 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. या भागात स्वातंत्र्यवीर राघोजी भांगरे यांच्या स्मारकासाठी शासन स्तरावर पाठपुरावा सुरू असून लवकरच भव्य स्मारक येथे बांधण्यात येणार आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने साकूर फाटा ते टाकेदपर्यंतच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं जाणार असून येत्या 8 दिवसात निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. पर्यटनाच्या माध्यमातून ग्रामस्थांना स्थानिक स्तरावर रोजगार निर्माण करण्यासह शेतकऱ्यांचे वीज, पाणी हे प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे मंत्री श्री कोकाटे यांनी सांगितलं. यावेळी MP3 फाउंडेशनचे विश्वस्त श्री दमाणी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रारंभी कृषी मंत्री श्री कोकाटे यांनी फीत कापून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन इमारतीचं लोकार्पण केलं व शिक्षकांना इमारतीच्या चावीचं प्रदान केले. शालेय विद्यार्थ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते स्कूल बॅगचं वितरण करण्यात आलं. पोलीस दलात निवड झालेल्या रोहित मदगे या युवकाचा सत्कार कृषी मंत्री श्री कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.